प्रथम धुंडराज महाराजाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पलूस नगरीमध्ये मी मनापासून त्यांना वंदन करतो. भारतीय जनता पार्टीच्या या पलूस शहरामध्ये होत असलेल्या भव्य अशा पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे मंत्री, जिल्ह्याचे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आम्हा सर्वांचे आशास्थान, आदरस्थान, मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय माजी मंत्री सदाभाऊ, या भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष आदरणीय सम्राट बाबा, पलूस आणि कडेगाव तालुक्याचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराज बाबा, ज्येष्ठ उद्योजक सर्जेराव अण्णा, आमचे क्रांतीचे उपाध्यक्ष दिगंबर दादा, माजी उपाध्यक्ष पोपट अण्णा संगपाळ, संदीपबाबा गिड्डे, पलूस तालुक्याचे अध्यक्ष मिलिंद भैया, संदीप मोरे, विकास सूर्यवंशी, धनंजय भैया, सुरेंद्र चौगुले, रामानंद अण्णा, उपस्थित सर्वच या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सावंतपूर पलूसमधील सगळ्यांचे प्रवेश झाले, वांगीमधील प्रवेश झाले, दोन्ही तालुक्यातील भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी सगळी मंडळी आणि बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर एवढा पक्षप्रवेश भव्य सोहळा आज इथं होतोय हे बघून अत्यंत समाधान वाटतंय. कारण मी काही दिवसापूर्वीच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केला तो कशामुळे केला, खरं म्हटलं तर आम्हासारखा युवकाला उद्याच्या भविष्यात खऱ्या अर्थानं कुठं संधी मिळणार असेल तर ती भारतीय जनता पार्टीमध्ये मिळणार आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि चंद्रकांत दादांच्या यशस्वी विचारांना मार्गदर्शनाखाली आज आम्ही आशेनं पुढच्या बघतोय की उद्याच्या तरुण पिढीला आम्ही काय देणार आहोत. उद्याची तरुण पिढी आमच्याकडे आशेनं तो डोळे लावून बसले की नेमकं आपण काय देणार आहोत. भारतीय जनता पार्टी हा त्यांचा एकमेव आशा राहिले. त्यामुळे आज जो ओघ दिसतोय दादा, हा ओघ भारतीय जनता पार्टीचा आहे, तुम्हा सगळ्यांच्या कष्टाचं चीज झाल्याचं आहे. सातत्यानं तुम्ही सगळेजण मंडळी काम करताय. आज चंद्रकांत दादांचा प्रोग्राम बघितला तर चंद्रकांत दादांचा 2 दिवस सांगली जिल्हा, 2 दिवस पुणे, 2 दिवस कोल्हापूर, 2 दिवस मुंबई असा फुल टाईट असतो आणि प्रत्येक सर्वसामान्यांच्या घरी सुखदुःखामध्ये भेट देऊन त्याचा आदरातिथ्य करून त्याच्या जवळीक साधणारा आज पालकमंत्री आम्हाला लाभला आहे. निश्चितपणे या पालकमंत्र्यांच्या हाताखाली सांगली जिल्ह्याची भरभराट होणार आहे हे नक्की आहे.
पण उद्याच्या भविष्यात या पलूसमध्ये नगरपालिका होणार आहे आणि आजची जनता ही सत्ताधाऱ्यांच्या गलतान कारभाराला कंटाळली आहे आणि ती आज भारतीय जनता पार्टीकडे आशेनं बघते की कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी हा एकमेव आशेचा किरण आज आपल्याकडे आहे. त्यामुळं उद्याची निवडणूक आम्ही सगळी निवडणूक ताकदीने लढवणार आहोत, सगळ्यांना बरोबर घेऊन लढवणार आहोत आणि उद्याच्या निवडणुकीत ही जनता आपल्या भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून निश्चितपणे झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं दादा आपल्याला देतो. निश्चितपणानं सुरुवात आपली नगरपालिकेपासून होणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषद आहेत, त्यानंतर ग्रामपंचायत आहेत आणि महानगरपालिका आहेत. मित्रांनो, आपल्याला झटकून कामाला लागायला पाहिजे. आपल्याला निश्चितपणानं या सगळ्या मंडळींच्यावर आम्हा सगळ्यांवर विश्वास ठेवायला पाहिजे. आज पृथ्वीराज बाबा असतील, आज चंद्रकांत दादा असतील, बाबांनी अतिशय कष्टानं वेळ देऊन या सगळ्यांचं एकत्रित करून संघटितपणे ह्या सगळ्यांचे प्रवेश घडवून आणले. मी खऱ्या अर्थानं बाबांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्यावर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी आलेत. निश्चितपणानं त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाहीत. निश्चितपणानं तुमच्या अपेक्षेला आम्ही सगळी मंडळी पुरून उभे राहू, तुमच्या अडचणीला सुखदुःखाला उभं राहू आणि भारतीय जनता पार्टी ही आमच्या सर्वांची पार्टी आहे आणि तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही आलात, इथून पुढच्या काळात भारतीय जनता पार्टी नक्की मोठी होत जाईल, त्याला भरभराट होत जाईल आणि उद्याचं भविष्य आमच्या तरुणांच्या हातात आहे. त्यामुळे तरुणांनी देखील आमच्यावर विश्वास ठेवावा. निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी त्याला चांगल्या पद्धतीनं वाव दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. पलूस तालुक्यामध्ये परत एकदा चंद्रकांत दादांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथून पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीला अत्यंत चांगलं उज्ज्वल भविष्य मिळेपर्यंत आम्ही सगळी मंडळी झटून काम करू असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय शरद भाऊ. यानंतर सांगली जिल्हा ग्रामीण.